कसा करून घ्यायचा ते आम्हालाही कळतं की आयुक्तांना काय अभ्यास करायला काय कागद नव्हती का त्यांना? आता खोटं लबाड बोलत आहेत, हे तोंडावर पडणार आहे. पण हे आता गाव मागं थांबणार नाही. एकोणीसशे पंचावन्न छप्पन साली अंमल झाला पाहिजे होता तो की तो आयुक्त आहे, त्यांना आयुक्त कुणी बनवला हा मला आता विचार पडलाय. त्यांना कुणी आयुक्त बनवलं? ज्या माणसाला गावचं रेकॉर्ड कळत नाही, तुम्ही आयुक्त आहे ना, तुम्हाला दावा टाकायचा कळतो ना. आमचा जीव गेला तरी बेहतर, लढ्यासाठी मी पण जीव द्यायला तयार आहे.
नमस्कार, मी सध्या आहे जांबे गावात. गेल्या दोन दिवसापूर्वी आपण या गावात आलेलो आणि या गावातील शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की ह्यांची जमीन जी आहे इनामवर्ग जमीन काही बोगस कागदपत्र तयार करून त्यांची अ, संमती नसताना किंवा अ, त्यांना जी जमीन खालसा झालेली आहे ती जमीन खालसा झाली असताना देखील त्या जमिनी दुस संबंधित वारसांच्या नावावर झाली आणि ती अ, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांनी खरेदी केली. नेमकं या प्रकारानंतर अ, देशमुखांकडनं अ, पत्रक काढण्यात आले, त्या बाबतीत तुझं काय म्हणणं आहे? तुझा एक व्हिडिओ व्हायरल झालेला, काय सांगशील?
व्हिडिओ माझा तो जुनाच आहे. त्यांनी मला त्यावेळेस दबावतंत्र वापरून मारहाण करून, म्हणजे कधी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, मी भाजपचा कार्यकर्ता आहे म्हणून त्यावेळेस त्यांनी मला प्रेशराईज करून, मला दमदाटी करून, मला मारहाण करून माझ्याकडून तो जबरदस्तीने बनवून घेतलेला व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ काही तथ्य नाही आहे. त्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की माझ्या हातात त्यांनी ते लिहून दिलेलं आहे, मला मारहाण करून मला जोर जबरदस्ती ते वाचायला लावलेलं आहे. त्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. आणि राहिला विषय ते प्रसिद्धीपत्रक त्यांनी आता जाहीर केलेलं आहे. प्रसिद्धी प्रसिद्धीपत्रक इतकं हास्यास्पद आहेत. मला असं वाटतं की आयुक्तांना काय अभ्यास करायला काय कागद नव्हती का त्यांना, का बोगस कागदांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे? आजही तुम्ही रेकॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन, सातारा तालुक्याच्या प्रांतांच्या रेकॉर्ड ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही जर रेकॉर्ड काढलं तर ह्या रेकॉर्डमध्ये कमीत कमी जांबेगावचे पंधरा ते सोळा फेरफार आहेत. त्याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे की जांबेगाव हे जात इनाम वर्ग दोनचेच आहे. गावच्या इनामपत्रकामध्ये उल्लेख आहे. आणि जी गावची जी सनद आहे इंग्रजांनी ट्रान्सलेट केलेली तेवीस ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशीची, त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की जांबेगाव परशुराम भवानजी राजे महाडिक आणि गणपतराव राजे महाडिक यांचं इनाम वर्ग दोनचंच गाव आहे म्हणून. आणि हे जे आता खोटं लबाड बोलत आहेत हे तोंडावर पडणार आहेत. आणि नंतर ते माहीत झालेलं आहे की ही जमीन आता आपल्यातून ताब्यातून जाते म्हणून त्यांनी दोन दिवस झालं माझ्यावर एवढा प्रेशराईज केलेला आहे. मला त्यांनी कंपल्सरी माझ्या आजूबाजूला चार पाच गाड्या असतात, त्याची कोण लोक येतात मला बघतात, हा कुठं जातोय, काय करतोय, कसं करतोय. मी काल अहवाल देण्यासाठी आर डी सातारा यांच्या ऑफिसमध्ये आणि तलाठी ऑफिसमध्ये गेल्याच्या असता माझ्या पाठीमागे त्यांनी माणसं पाठवली, माझं रेकॉर्डिंग करण्यात आलं. एवढं सगळं चाललं दावतंत्र. पण हे आता गाव मागं थांबणार नाही. काल स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही लढाई जिंकलेला आहात. काल सगळ्यांसमोर हा विषय झालेला आहे की तुम्ही लढाई जिंकलेला आहात. निर्णायक निर्णायक ठिकाणी आता ही लढाई येऊन पोहोचलेली आहे. एकशे साठ ह्या फेरफारचा एकोणीसशे पंचावन्न छप्पन साली अंमल झाला पाहिजे होता, तो झालेला नाही आहे. आता रितसर एकोणीसशे पंचावन्नला जसा सातबारा होता तसा सातबारा होऊन आता त्याच्यावर एकशे साठचा अंमल होणार आहे. आणि गावातील ज्या कोळांची नावं रेकॉर्ड सदरे असतील आणि त्याच्यामार्फत जे सर्व ग्रा ग्रामस्थ म मंडळाचे व्यवहार आहे जमीन, त्या सर्वांच्या नावावर हे क्षेत्र झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे हे त्यांना माहीत आहे की आयुक्ताला की तो आयुक्त आहे. जर ही सदर जमीन जर आपल्या ताब्यातून ग्रामस्थांच्या ताब्यात गेली तर आपली या पूर्ण जिल्ह्यामध्ये नासकी होणार आहे.
आणि जिल्ह्यामध्येच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाचकी होणार आहे. हे असे त्यांनी जे धंदे केलेले आहेत त्यांना आयुक्त कुणी बनवलं हा मला आता विचार पडलाय. त्याला कुणी आयुक्त बनवलं? ज्या माणसाला गावचं रेकॉर्ड कळत नाहीये. अहो सरळ सरळ इनाम वर्ग दोनच्या जमीन आहेत, शेरा दिला त्या इनाम पत्रकामध्ये स्पष्टपणे. कालच मी सही शिक्क्याचे आमचे मंडलाधिकारी परळी आहेत त्यांना सही शिक्क्याचे कमीत कमी दहा ते पंधरा फेरफार दिलेत की सदर जांबे गाव हे जात इनाम वर्ग दोन आहे आणि तो गट त्या प्रत्येक फेरफारमध्ये आहे. जो तीस सर्वे नंबर तीस आहे तो गट संपूर्ण फेरफारमध्ये आहे. एक ते आठ, दहा ते सदतीस हे संपूर्ण गट त्याच्यामध्ये आहेत आणि हे सर्व गट एकोणीसशे छप्पनला एकशे साठ फेरफारनं तहसीलदारांच्या आदेशाने, प्रांताच्या आदेशाने आणि तत्कालीन जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने ते खालसा झालेले आहेत. फक्त त्याचा अंमल सातबारा देण्यात नव्हता आला. तो आता अंमल आम्ही कसा करून घ्यायचा ते आम्हालाही कळतं. तुम्ही आयुक्त आहे ना, तुम्हाला दबाव टाकायचा कळतो ना, तुम्हाला अजून कुणाला फोन करायचा फोन करायला सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने करून घेऊ. आम्ही बसून करून घेणार, जिल्हाधिकारी कार्यालयात बसून करून घेऊ सगळ्या गोष्टी. तुम्हाला काय दबाव टाकायचा दबाव टाका, कुठूनही टाका, काही टाका, आमचा जीव गेला तरी बेहतर. असे माझे आजोबा गेले, वडील गेले, आता ह्या लढ्यासाठी मी पण जीव द्यायला तयार आहे.
नक्कीच या ठिकाणी हा जो युवक आहे ज्यानं आपल्या गावासाठी एक लढा सुरू केला आहे आणि त्यानं इतक्या पोटतिडकीनं सांगितलं आहे की अ, जीव गेला तरी चालेल पण ही जमीन मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं म्हणणं आहे की ही लढाई आता आमची अंतिम टप्प्यात आली आहे, कागदोपत्री त्यांच्याकडे सगळं आहे. अ, नक्की इथनं आता पुढची काय भूमिका राहील, काय तुमचं?
आता जो आर डी सी महसूल मंत्र्यांना किंवा शासनाला, महाराष्ट्र शासनाला जो अहवाल सादर करणार करणार आहेत तो अहवाल आम्हाला लेखी आमच्या ग्रामस्थांना पाहायला पाहिजे. पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, त्या चुका होणार होता कामा नाहीत. कारण का गेल्या वेळेस महसूल मंत्र्या ज्यावेळेस त्यांनी घोटाळा केला त्यावेळेस तत्कालीन तहसीलदार सातारा, प्रांत प्रांत सातारा या लोकांनी सगळ्यांनी चुकीचे चुकीचे आदेश देऊन ह्या सर्व गोष्टी केल्या. तसंच आता पुन्हा त्याच गोष्टी होऊ नयेत. आर डी सी सातारा यांनी जो कागदोपत्री दिसत आहे तुम्हाला स्पष्टपणे की जांबेगाव जात इनाम वर्ग दोनचा आहे, तर तसाच त्यांनी अहवाल शासनास द्यावा ही आमची त्यांना प्रामाणिक मागणी आहे.
नक्कीच या गावातील ग्रामस्थांचं म्हणणं देखील तेच आहे की जे कागदावर आहे तेच अ, आत्ता जो कागद तयार होणार आहे, शासनाकडे जो अहवाल सादर होणार आहे तोच अहवालात मुद्दा यावा, ही त्या ग्रामस्थांची मागणी आहे. महेश पवार, जांबे, सातारा.